बातम्या विस्तारानं पाहूयात आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातनं एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना चर्चेसाठी बोलावलेलं आहे. विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवार देऊ नये यासाठी मुख्यमंत्री आवाहन करण्याची शक्यता आहे. विधान परिषद सभापती बिनविरोध होण्याची शक्यता त्याचमुळे वर्तवली जाते. नाना पटोले यांनी संकेत सुद्धा दिलेले आहेत. त्या बदल्यात विधानसभा उपाध्यक्षपद महाविकास आघाडीला मिळावं अशी अपेक्षा आहे असं सुद्धा नाना पटोले यांनी म्हटलंय.
दुपारनंतर कळवू यार, अजून हायकमांडचे आदेश झाले की दु- आजच.
आज निवड होईल?
सभापती निवडी संदर्भात महाविकास आघाडीची आणि काँग्रेसची भूमिका काय असेल? राम शिंदे भाजपकडून अर्ज भरत आहेत.
शुभेच्छा आमच्या.
तुम्ही उमेदवार.
नाही, तुम्ही अर्ज दाखल करताय का?
नाही नाही, आपल्या राज्यातली परंपरा राहिलेली आहे. या या पदावर सत्ता पक्षाचाच जवळपास हे असतो वरचष्मा, आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये विधानसभा अध्यक्ष असेल की विधान परिषदेचे सभापती असतील, याची बिनविरोध निवडीची एक परंपरा राहिलेली आहे आणि ती परंपरा आम्ही पूर्ण करतो आहे. पण मधात झालेली एक खंडित परंपरा जी आहे ती विरोधकांचं विधानसभा उपाध्यक्ष हा असावा ही मधल्या काळात जी परंपरा खंडित झालेली आहे ती खंडित परंपरा पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुरू व्हावी अशी भूमिका मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही मांडलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे.
त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता विरोधकांना चर्चेसाठी बोलावलेलं आहे. या सगळ्या संदर्भात रोहन कुकडे आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रौनक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना चर्चेसाठी बोलावलेलं आहे. दुसरीकडे नाना पटोले यांनी सुद्धा संकेत दिलेले आहेत. सकारात्मक चर्चा होईल काय वाटतंय?
आणि निश्चितपणे सकारात्मक चर्चा यामध्ये होणार आहे आणि मुख्यतः ज्या पद्धतीचे संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, कारण कालपर्यंत अशी चर्चा होती, जरी विरोधी पक्षाकडे विधान परिषदेमध्ये नंबर नसले तरी त्यांची इच्छा होती की निवडणूक व्हायला पाहिजे. मात्र आज ज्या पद्धतीचे संकेत प्रदेशाध्यक्षांकडून देण्यात आलेले आणि काही वेळानंतर मुख्यमंत्र्यांकडे विरोधी पक्ष नेता विरोधी पक्षाच्या आमदारांची बैठक आहे आणि त्यामध्ये स्पष्ट होईल की साधारणतः विरोधी पक्ष विधान परिषदेच्या सभापती च्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करणार आणि त्यामुळे राम शिंदे यांची बिनविरोध निवड होण्याचा मार्ग जवळपास निश्चित झालेला आपल्याला असं म्हणता येईल.
रौनक, त्या बदल्यामध्ये विधानसभा उपाध्यक्षपद मविआला मिळावं अशी अपेक्षा सुद्धा नाना पटोले यांनी बोलून दाखवली. त्या संदर्भात कसा विचार केला जाईल?
नाही, या संदर्भातला निर्णय, कारण उपाध्यक्षपद तर मुख्यतः जर बघितलं तर जो सत्ताधारी बाकावर पक्ष असतो त्यांनाच उपाध्यक्षपद मिळतं, त्यामुळे ही अपेक्षा पूर्ण होईल असं वाटत नाही. मात्र विरोधी पक्ष नेतापद संदर्भातला जो जो आग्रह विरोधी पक्षाचा आहे त्या संदर्भात कदाचित या अधिवेशन संपण्याच्या आधी सरकार किंवा विधानसभा अध्यक्ष काही निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि अशी अपेक्षा देखील विरोधी पक्षाला आहे.
निश्चित रौनक, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.